Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूरकरांनो, आपल्या शहराच्या हद्दीतच एक अद्भुत निसर्गरम्य ठिकाण आहे, जे अद्याप अनेकांना अपरिचित आहे. विजापूर रोडवर इंचगिरी मठासमोरील राजस्व नगर परिसरात वसलेला सिद्धेश्वर वनविहार हा 500 एकरांपेक्षा अधिक क्षेत्रफळात पसरलेला हिरवागार वनक्षेत्र आहे. येथे विविध प्रकारची झाडे, मोर, तितरांसारखे पक्षी, पक्षी निरीक्षण मनोरा आणि विश्रांतीच्या जागा असून हे ठिकाण शहरवासियांसाठी एक आदर्श पर्यटन केंद्र आहे. श्री सिद्धेश्वर महाराजांच्या नावाने ओळखले जाणारे हे वनविहार पक्षीप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी एक आकर्षणाचे केंद्र बनले आहे. हे सोलापूर शहरातील एक निसर्गरम्य आणि जैवविविधतेने समृद्ध ठिकाण असूनही त्याची पुरेशी माहिती स्थानिक लोकांपर्यंत आणि पर्यटकांपर्यंत पोहोचलेली नाही. सिद्धेश्वर वनविहाराबद्दल स्थानिक पातळीवर किंवा सोशल मीडियावर पुरेशा प्रमाणात जाहिरात होत नाही. वन विभाग किंवा स्थानिक प्रशासनाकडून याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती मोहिमा राबवल्या जात नाहीत. पर्यटन स्थळ म्हणून याला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष प्रयत्न झालेले दिसत नाहीत. पक्षी निरीक्षणासाठी मनोरे आणि इतर सुविधा असल्या तरी त्यांचा प्रचार कमी होतो. स्थानिक शाळा, महाविद्यालय आणि स्वयंसेवी संस्थांचा येथील निसर्ग संवर्धन आणि जागरूकता कार्यक्रमांमध्ये सहभागाचा अभाव असल्याचा दिसतो. वनविहाराच्या प्रवेशद्वारापासून ते आत जाण्याच्या मार्गांबाबत काही ठिकाणी फलक असले तरी स्पष्ट माहिती किंवा दिशादर्शक फलक दिसत नाहीत, ज्यामुळे नवीन पर्यटकांना पुरेशी माहिती मिळत नाही. या वनविहाराला पर्यटन स्थळ म्हणून विकसित केल्यास पक्षीप्रेमींसाठी विशेष बर्ड वॉचिंग टूर्स आणि निसर्ग मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करता येतील. स्थानिक शाळा आणि महाविद्यालयांमध्ये निसर्ग शिक्षण आणि वनविहार भेटीचे कार्यक्रम आयोजित केल्यास याचा मोठ्या प्रमाणात प्रचार व प्रसार होण्यास मदत होईल. सोलापूर शहरात असलेल्या श्री सिद्धेश्वर वनविहार परिक्षेत्रात प्रवेशद्वार, बालोद्यान, लतावन, बटरफ्लाय गार्डन, पॅगोडा, निसर्ग परिचय केंद्र, औषधी वनस्पती, नक्षत्रवन, ओपन जिम, प्राणी बचाव केंद्र, रोपवाटिका, आंबा प्लॉट, शिंदीवन, मियावाकी, विहीर, तलाव, पाण्याची टाकी, वॉच टॉवर, पाणवठे, टॉयलेट, चरक उद्यान, मातृवृक्ष आदींचा समावेश आहे. महाराष्ट्र शासनाच्या सोलापूर वन विभाग संचलित सिद्धेश्वर वनविहारास भेट द्यायची असल्यास सकाळी 6 ते 11 पर्यंत हे वनविहार सर्वांसाठी खुले असते. 15 वर्षांच्या आतील मुलास 10 रुपये, 20 वर्षांपुढील व्यक्तीसाठी 20 रुपये, मासिक पास प्रति व्यक्तीसाठी 300 रुपये, तर ज्येष्ठ नागरिक आणि 15 वर्षांच्या आतील मुलांसाठी मासिक फी 200 रुपये असा प्रवेश शुल्क आहे.
वनविहारात कॅमेरा वापरण्यासाठी प्रति कॅमेरा 50 रुपये द्यावे लागतील. अशा या निसर्गरम्य सिद्धेश्वर वनविहाराच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या. हिरवीगार झाडे, शांत वातावरण आणि मनाला प्रसन्न करणारा परिसर येथे तुमची वाट पाहतोय. कुटुंबासोबत, मित्रमंडळींसोबत किंवा एकट्यानेही या निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्याचा आनंद अवर्णनीय आहे. पाहत रहा जनशक्ती न्यूज, जनतेसाठी जनतेसोबत.